अपना भिडू कामगार संघटनेचा, अशोक वडिलांचा, कामगार एकजुटीचा, अरे अपना भिडू.
अंबाजोगाई नगर परिषद कार्यालयासमोर स्वच्छता विभागातील कंत्राटदार यांनी अडीच महिन्याचा कंत्राटी कामगाराचा पगार व EPFची रक्कम अदा न केल्याने कामगार आमरण उपोषणाला बसले होते. अंबाजोगाई नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष बबनराव लोमटे यांनी आज या उपोषणकर्त्याची भेट घेतली. त्यानंतर CO Priyanka Tonge madam व स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना उपोषणस्थळी बोलावून कामगाराच्या प्रश्नासंदर्भात मध्यमार्ग काढावा अशी विनंती केल्यानंतर नगरपरिषद प्रशासन दोन पावले मागे येत कंत्राटदाराच्या कंत्राटी कामगारांना CO यांच्या स्वाक्षरीने लेखी स्वरूपात आश्वासन देण्यात आले. या पत्रात CO म्हणतात, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार संबंधित कंत्राटदाराचे 2 महिन्याचे देयक 10 नोव्हेंबर 2025पर्यंत अदा करण्यात येतील व EPFचा प्रश्न पुढील एक महिन्यात मार्गी लावण्यात येईल. तसेच संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रियासुद्धा या कार्यालयाच्या मार्फत सुरू करण्यात आली असून संबंधित कंपनी विरुद्ध पुढील योग्य ती कार्यवाही करण्यात येत आहे. सध्या परिस्थितीत नगर परिषदेकडे निधी नसल्यामुळे वस्तुस्थितीचे अवलोकन करून आपले सुरू असलेले बेमुदत उपोषण स्थगित करून प्रशासनास सहकार्य करावे. विशेष म्हणजे कामगाराचे उपोषण प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अशोक गंडले यांच्या नेतृत्वाखाली सुरू होते. अंबाजोगाई शहरात अनेक रती महारथी राजकीय नेते असूनही बबनराव लोमटे यांनी उपोषणकर्ते व प्रशासन दोघात मध्यस्थी करून उपोषण सोडवण्यात यशस्वी झाल्याने आगामी नगरपरिषद निवडणुकीत या निर्णयाचा त्यांना नक्की परिणाम दिसेल. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनीही मध्यस्थी केल्याचे समजते. स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांच्या हस्ते कंत्राटी कामगाराच्या आमरण उपोषणाची सांगता झाली. उपोषणासंदर्भात अशोक गंडले व वली खां यांनी काय माहिती
27 तारखेपासून उपोषणला बसले होते. त्यांची प्रमुख मागणी होती 3 महिने, 3 ते 4 महिन्याचा पेमेंट आणि गेल्या 36 महिने, आपलं 26 वर्ष, 26 महिन्यापासूनचा PF ही बा थकीत होता. तर ह्या मागणीसाठी बसले होते. तर याच्यावर कुणी आजपर्यंत लक्षच गेलं नाही. पण ज्या टायमाला उपोषणला बसल्यानंतर सगळ्याच्या निदर्शनात आलं की बाबा हे जे विषय होतं ते चुकीचाच होत असते, त्याच्यामुळे त्यांनी तात्काळ एक महिन्याचा पगार तर 2 दिवसात केलाच बसल्यानंतर, पण नंतरही राहिलेला जे 2 महिन्याचा पेमेंट आहे ते त्यांनी आपल्याला 10 तारखेचं आश्वासन CO मॅडमनं दिलेलं आहे. आणि जी त्यांचा PF आहे जो त्यांच्यासाठी असतो तो PF त्यांनी येणाऱ्या म्हणजे 30 तारखेपर्यंत क्लिअर करो असं आश्वासन दिलेलं आहे. त्या माध्यमातून उपोषण स्थगित झाले.
अशोक भाऊ गंडले आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अशोक भाऊ गंडले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार. आम्ही प्रहार कामगार संघटनेअंतर्गत 27 तारखेपासून आम्ही इथं नगरपालिकेसमोर आमरण उपोषण चालू केलं होतं व आज आमच्या उपोषणाला यश आलेलं आहे. आमचं कंत्राटदाराविरुद्ध जे भांडण होतं ते आज अंबाजोगाई नगर परिषदेनं मध्यस्थी करून सोडविण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज की 2 महिन्याचं वेतन दिनांक 10/11/2025 रोजी हे आम्हाला 2 महिन्याचं वेतन मिळणार आणि आमचा जी भविष्य निर्वाह निधीचा प्रश्न होता ते आम्हाला एक महिन्याच्या ह्याच्यावर एक महिन्यापर्यंत तुमचा प्रॉब्लेम ते पण सॉल्व्ह करू म्हणून असं लेखी पत्र आदरणीय सीओ मॅडमने आज इथं दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही उपोषण आज मागं घेत आहोत. त्याच्यामध्ये ज्या कोणी सर्व पत्रकार बांधवांनी, PI साहेबांनी, आमचे नेते अशोक भाऊ गंडले, पुन्हा मग नगरपालिका सीओ मॅडम, स्वच्छता निरीक्षक यांनी समजायला आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.